CHANDRPUR महाऔष्णिक वीज केंद्रातील कंत्राटी कामगारांनी विविध न्यायिक मागण्यांसाठी कामबंद आंदोलन वीज केंद्र गेटसमोर मंगळवारपासून सुरू केले आहे. याचा परिणाम थेट वीज केंद्रातील संच क्रमांक 9 वर पडला असून 8 क्रमांकाचा संच कधीही बंद होऊ शकतो. त्यामुळे राज्यात व CHANDRPUR जिल्ह्यात वीज संकट निर्माण होऊ शकतो. परिणामी राज्याच्या ऊर्जा मंत्र्यांमुळे जिल्ह्यातील व राज्यातील नागरिकांना भारत नियमन सोसावे लागणार. त्यामुळे उपमुख्यमंत्री ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हट्टामुळे राज्य अंधारात जाणार असल्याची टीका उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी केली आहे. वीज केंद्रातील कामगारांच्या वेतनात 30% वाढ करण्यात यावी, सर्व कामगारांना 60 वर्षापर्यंत रोजगार देण्यात यावा, त्यांना सुरक्षा देण्यात यावी, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन देण्यात यावे, कामावरून कमी केलेल्या कामगारांना पुन्हा कामावर घेण्यात यावे, भ्रष्ट कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकावे, कर्तव्य बजावत असताना कामगारांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या परिवाराला 15 लाखांची आर्थिक मदत देण्यात यावी, सेवानिवृत्त कामगारांच्या मुलांना कामावर घेण्यात यावे, यासह इतर मागण्यांना घेऊन वीज केंद्रातील कंत्राटी कामगारांनी हे काम बंद आंदोलन पुकारले आहे. संच क्रमांक 8 पूर्णपणे बंद पडले तर संच क्रमांक 9 कधीही बंद होऊ शकतो, याची जबाबदारी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी व CHANDRPUR जिल्ह्यात वीज संकट व लोड शेडिंग निर्माण झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राजू झोडे यांनी दिला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाजनको, महावितरण, पारेषणच्या कंत्राटी कामगारांचं आंदोलन सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची स्थिती गंभीर होत चाललेली आहे. या आंदोलनामुळे CHANDRPUR जिल्ह्यातल्या CSTPSचा 9 नंबरचा युनिट बंद पडलेला आहे. 8 नंबरचा युनिट बंद पडण्याच्या परिस्थितीत आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी ऊर्जा निर्माण करणाऱ्या प्रत्येक युनिट बंद पडतील आणि ऊर्जा मंत्री महोदय हे गप्प आहे, हातावर हात देऊन आहे आणि मोठ्या प्रमाणात maharashtra आणि आजूबाजूचे राज्य अंधारात जाणार आहे आणि विद्युत नसल्यामुळे मोठ्या समस्या निर्माण होतील. शेतकऱ्यांच्या समस्या, कामगारांच्या समस्या, ऑफिसच्या समस्या निर्माण होतील. ऊर्जा मंत्री, महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, CHANDRPUR जिल्ह्याचे पालकमंत्री, विरोधी पक्षनेते कामगारांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं. कामगारांच्या समस्या 30% वेतनवाढ, रिटायर झाल्यानंतर ग्रॅज्युएटी सोबत ॲक्सिडेंटमध्ये निधन झाला तर 15 लाख, समान काम समान वेतन या मागण्या असून तरी ऊर्जा मंत्री, मुख्यमंत्री गाढ झोपेत आहे, झोपेचा सोंग घेत आहे आणि संपूर्ण maharashtra देशभरामध्ये गॅरंटीच्या नावाखाली कामगारांचं, बेरोजगारांचं शोषण सुरू आहे. ऊर्जा मंत्री जागे व्हा, महाराष्ट्रातल्या विद्युत कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून द्या, अन्यथा CHANDRPUR जिल्हा maharashtra संच बंद होत चालले आणि maharashtra अंधारमय झाल्यास ऊर्जा मंत्री जबाबदार राहतील.
maharashtra TV 24 साठी नारद प्रसाद ठाकूर, CHANDRPUR.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।